Good morning.
खायची पण.
Good morning तरी बोला रे.
गुड मॉर्निंग.
दुष्टू, कस कसं वाटेल शिव्या खाऊन सकाळ सकाळ?
माझी आता ही
हा
माझी ही आता काय बोलतात ती गोड रात्र आत्ता आत्ता आहे माझी. माझी एकला सकाळ होत.
पिंकू, काय आहे आज?
पण आज काय आहे, तुम्हाला का लवकर उठवली?
हा ना,
हा ब्लॉग लगेच टाकेन मी दुपारी.
एक दिवस येते जरी तुम्हाला उठायला नको, माझ्यासाठी काय करायला नको.
हा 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 हा.
हा, प्रत्येकाची ड्युटी सांग. चल थांब, दे माझ्या हातात.
मग
हा,
तर आज माझी वटपौर्णिमा आहे, तर मी प्रत्येकाला ड्युटी दिली. तर दुष्टू आहे आज माझी केअरटेकर.
पण ती मलाच केअरची गरज आहे सध्या.
मला मला जे पण काय लागेल ते तिने आणून द्यावं अशी माझी इच्छा आहे एक दिवस. पायल
ऑप्शन मध्ये नव्हती.
माझा असिस्टंट आहे आज.
पण जर मला कोणी राग दिला तर असिस्टंट पणा निघून जाईल.
आज ते नाही कोण करू शकत.
आज कोणी रागवायचं नाही.
हा, आता याच्या बदल्यात
आणि हिला काय ड्युटी आहे?
आणि नुसती भाऊ मला लय राग येते.
शांत राहायची.
चल.
सकाळपासून मम्मीने.
मम्मीला
ब- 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 सकाळपासून चावरली.
हे बघ, सकाळची चावरली. आजचा दिवस काय आहे, उठायला पाहिजे का नको? दरवाजा वाजू वाजून तो फुटाची पाली आली. नेहमी झोपताना तर झोपून दे बारा एक पर्यंत, आज नको दहा वाजता उठायला.
बरोबर आहे.
बिचारा व्हिडिओग्राफर केपीटी येऊन खाली बसलाय.
बिचारी मी, बिचारी मी.
लाजाची पाली बिचारी नवरी.
बिचारी नवरी नऊला उठली.
नवरी नऊला नाही, साडेआठला उठ.
हा, ग बस.
आ, मेहंदी बघू. पूजानी काढली ना मेहंदी?
हे कसला कलर आलाय ग भारी.
मस्त रंग. दुपारी अजून येईल.
म्हणजे हा, सात जन्म, सात जन्म.
सात जन्म.
सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस.
एकच पाहिजे का?
साता पाचा पस्तीस.
एकच पाहिजे नवरा, मला नको. चल बाबा, हो पुढा. सात जन्म एकच नवरा. वाव. आता आम्ही शूट करू. मेकअपचा पण मस्त केलाय रे सेटअप पहिल्यांदा, कारण की पिंकूची पिंकूची आज मेकअप आर्टिस्ट आहे.
मग पहिल्यांदा काय बोलते की.
चल ये, मी जाऊन येते की.
कसं अँगल आहे बघ.
ए, चल चल उठ, चल, आम्हाला टाइम नाही.
चला दृष्टू, चला, आपल्याला खूप काम आहे. दृष्टू, चल.
दहा वाजता आंघोळ यार कोण.
विनकॅन्झो कसा नो. चला.
डोळ्यात दिसते विंक्यांग.
हा, चला बघूया आजचा दिवस आपला.
माझी सिंगल ट्रान्झिशन पण घेऊया.
ट्रान्झिशन विंजिशन
हा, वाव,
फॉर्म मध्ये.
ए पिंकू बारीक झाली एकदम स्लिम.
Slim trim. दृष्टू, आता आपण बेडरूम नाही दाखवू शकत रे ना.
जाऊ दे, बिफोर आफ्टर
कधी करायचं आफ्टर?
बिफोर आणि मग दरवाजात नाही का ती चावी टाकून मग तो बंद करून मग तो स्फोट होता आणि मग आफ्टर.
पायल
आफ्टर बोल.
पायल, कशावर करू
काय काय
ट्रान्झिशन कशावर करू? हे घेणं जरुरी
आज पौर्णिमा सुहासिनींची, चला सयानो चला.
नाही ग, म्हणजे तो सामीचा पण मस्त आहे आणि त्याचा तर मराठी ट्रान्झॅक्शन.
एकलाच राम सजरा मुकडा
तो आपल्या मायोनी केलाय आताच.
हा, मायानी केला. आता काहीतरी उससे भी बुरा चाहिए.
माता. गाईज बी फोर बघा, बी फोर.
तरी चालेल, तो पण चालेल.
आणि हे बघ असं, हे बघ ही ट्रान्झॅक्शन बी फोर आफ्टर, म्हणजे असं केल्यावर आफ्टर असा.
हा हा हा.
चला बघूया आजचा पिंकूचा लुक कसा होतोय. हा दृष्ट
खूप जास्त,
आयुष्यान मी सगळं शूट केलं पण वटपौर्णिमेचं शूट नाही केला. तर वटपौर्णिमेचा शूट मी दोन तीन वर्षानंतर ओरिजिनल करेन, शूटसाठी नाही करणार. चला बघूया पिंकूचं
कारण की मी तुला हे दिलाय का जर तुझी वट पौर्णिमेचा शूट केलास,
शूट नाही आपण ओरिजिनल करू.
ओरिजिनलच करायचा माणसाने.
हा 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 चला बघूया आजचा दिवस कसा जातोय. मजा येणार आहे. नुसत्या शिव्यात शिव्या. मगाशीचा घेवायला पाहिजे होता ना दुष्टू.
दरवाजा तुटलाच असता शपथ, लय डेंजर.
तू माझ्या पायावरची मेहंदी नाही दाखवलीस.
चला बघूया. आणि अजून एक तुम्हाला दाखवते, पाच मिनिटाची व्हिडिओ झाली आहे.
आज अख्खा ब्लॉग माझ्यावर आणि साऊच्यावरच पाहिजे.
काय
आज पुरा ब्लॉग मी, साऊ आणि दिव्येश हे आमचे तिघांवरच पाहिजे.
आता दिवेश भाऊ कशाला पाहिजे हे आमचे कधीतरी आहो बोल.
आणि आणि वडाचं झाड
आहोच बोलते मी.
ती आहो बोलणार.
आणि मेन आता तुम्ही मेहंदी तर बघला, आता पिंकूची अजून एक गोष्ट दाखवते मी. वो कोणी केलं नाही आहे, मी तरी बरी काढीन.
कसला भारी बघ, कोणी ही कोणी केली, कसली भारी काढली बघ.
एकदम डिकटो जिथल्या तिथं.
वाव.
आणि मेहंदी काढली, तुझ्यापेक्षा मी तरी बरी काढीन. मिनी तरी चांगला काढलाय बघ. हा ये बघ.
पायल पायली.
शी
ए, राहू दे जराशी शिकते ते.
फुल पांबलाय.
कोमातला आहे का तो फुल?
पिंकू पाच मिनिटाची व्हिडिओ इथंच झाली, अर्धा ब्लॉग खपला.
तू आज मसाज करायचा आहे का नाही?
चला
गुड्डी गुड्डी करून.
हेड मसाज, चिन मसाज हे
अरे पण सगळ्यांना आवडला तो ब्लॉग, जाम हसलो.
हनवटी मसाज, हनवटी मसाज.
हानवटी मस्त सगळी बोलली का ताई हो ब्लॉग लय भारी वाटतंय, नुसता हसता होत्या. चला आज बघूया कसा काय होतंय. असा हटकार असा.
काम नाही. जांभळं करवंद आण आणि नारळ आणून दे मला. ते याचे पटी पैसे आहेत बघ माझे मोबाईलचे पट.
बोल आता, बोल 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 बोल.
गप गरब
त्यांच्या अर्ध खपलं पण.
दोन फणस मोठं मोठं घेते, खाली आहेत ते.
तर कायच आम्ही आलेलो आहोत साऊच्या शॉपवर, कारण की रिंगलाईट राहिली, यांचा सगळा काम आपल्यालाच करायला लागतंय.
तर आता केअरटेकर आणि तू कोणास
हो लगेच. मी कोण आता?
कोणतरी होतीस. आम्ही आमचे
मला जर मला जर राग आला तर मी कधी पण सोडून टाकेन.
आम्ही आमची काय बोलतो ते जबाबदारी पार पडायला आलेलो आहोत.
कुठली साडी आहे?
आणि आम्हाला
चुप ना जराशी.
दिसत नाही का? होऊ शकते, होऊ शकते.
कडी लावली.
डॅम it. टॅन, स्वतः सायली पाटीलचा साम्राज्य. आले तुफान किती जिद्द ना सोड. तिथं मस्त आहे लाइटिंग पण.
छान मस्त आहे ना, सगळा आणून इकडे टाकलाय, घरी काय नाही ठेवायला.
हे बघा, हे बघा, इथं कायच नाही.
बघ चांगलं चांगलं आपलं कानातलं.
आणि थांब थांब, आणि मेन स्कॅम साईडो साईडो, कपाटाच्या आतमध्ये सामान रॉंग, कपाटाच्या बाहेर सामान करेक्ट.
ये बघ सगळं आपलं झुमक मेंटल नाही तर इथं मी शोधतोय.
यांचे ना दोघींचे रूमचा सर्वे करायला पाहिजे आपलं बराच सगळा.
मग खरंच हे बघ किती आहे. घेऊ तर का अख्खा बघ, चल घेऊ
यांना काही यूज तरी काय होत असेल?
म्हणून चल घेऊ डायरेक्ट.
युपू युपू हिबू,
बघलास बघलास,
वाव क्यूट वाटतंय.
हे आपलं आहे.
उचल घे, उचल. चल तुझ्या बहिण तर
आले तुफानी.
कपाटाच्या आतमध्ये
नाही पण सगळं घेऊन फायदा नाही दिसतो, सगळं आपल्या याचा नाही आहे, तरी पण घेऊचा
काहीतरी जोड जाड के.
नको ना, तिचं आहे ना सामान.
हम्म जाऊ दे, पूछ के लेंगे, चोरी कर ले के क्या है.
पूछ केले
ए, इकडे इकडे. आज मी घेतलाय पायलचा टॉप, which is पिंकूचा टॉप.
आणि मी घातलंय तेच तर.
तर आम्ही आमच्या कपड्यांची देवाणघेवाण अशीच करत असतो आणि आम्ही खूप क्यूट पण दिसतो.
आणि आम्ही कधीच भांडत नाही, आम्ही स्वीट सिस्टर आहोत.
आम्ही कधीच आणि आम्ही एकीने सिरीज बघितली काय मला सांगतो, मग मी पण सिरीज बघता, मग आम्ही सिरीज सिरीज बघतो आणि मग मम्मीच्या शिव्या खातो.
पिंट्यांचं कसा खूप आज सकाळी जाम शिव्या खाल्ल्या मम्मीच्या, बेकार म्हणजे लेवल अप.
खूप क्यूट.
पुरी करीन तुझी हर एक विश.
पायल मला सगळे सिक्रेट सांगत असतं, फक्त पायल मला हे नाही सांगत का तिचा स्किन केअर रुटीन काय आहे. ती मी नसलो का गपचूप करतं आणि मग बाहेर येतं. आणि मग काय केलं मी, काय
काय आहे स्किन स्किन केअरला असं येते का बघ, कशी टिकली सारखी फोडी आली.
केलं ना. मम्मी मम्मी बोलते डोका दुखते पायलचा, पायल असं कर असं कर.
असं कर असं कर तुला बरं वाटेल. काय तसं होईल नाही.
पण मेन हे आहे का इथं पिंपल आहे ना, तिथंच ती करायला सांगते असं असं कर बोलते.
नाही पण मस्त आलाय तो पिंपल, असा टिकलीत दिसते.
मस्त वाटतंय.
चला दिवेश भाऊंकडे पण जावायचं आहे.
हो नाही ते हेच आला असता आता त्याच्या आलं.
मी काय ये लावते, तू ये घे. नाही बघ.
Let's go our next destination. Divesh भाऊ आले तुफान.
किती केसांची जिद्द ना सोडली हे कडक.
चल बस. आता काय वाटतंय का? आई बघ मम्मीचा बघ रिअल रूप दिसतंय बघ.
हा योगे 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 कॅमेरा बरोबर करत असत.
माहितीये पक्के आहे आमची मम्मी सकाळपासून ना. अरे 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 दिसला दिसला दिसला.
रियालिटी चेक.
हे असं आलंय रे म्हणून. आह, दुखतंय. आणि आणि आमच्याकडे आला केपीटी. आम्ही म्हणजे एस एम डी ला म्हणजे आमचे दादूस आहेत ना एस एम डी प्रोडक्शन म्हणून, मग त्यांना सध्या आज त्यांना बोललो आज नको, कारण की आज आमचा केपीटी आहे ना, मग त्यांना आज जरासा काय बोलतात ते आराम दिलाय. मग आज केपीटीला बोलवलंय, केपीटी शूट करणार आहे. आणि तुम्हाला जर बघायचं असेल तुम्ही पिंकूच्या फीडला जा आणि ती काय टाकलच ना, मग तेव्हा तिथं बघा म्हणजे कसा, म्हणजे आमची याची पण व्हिडिओ कुठे गेलतो, पॅरिसला गेलेलो ना, हो तिकडे पॅरिसच्या सर्व व्हिडिओ सगळं मिक्स केला.
बेकारच आहे.
हो तिकडचा व्हिडिओ पण आम्ही इंस्टाग्रामला टाकलाय, मग तुम्ही जाऊन बघा किती मजा केली आम्ही, खूप मजा केली. म्हणजे आम्ही you know आम्ही सांगणच हा ना सगळं म्हणजे त्याच्यामध्ये आहे, तर मग जाऊन बघा.
आता टावर बघितला.
बाबा असं बोलायला पण नको, असं बोलला तर मग सगळे बोलता ओव्हर ऍक्टिंग करतोय. तर काय आम्हाला ओव्हर ऍक्टिंगची सवय आहे, आम्ही ओव्हर ऍक्टिंग आम्हाला आवडतं मग आम्ही करतो.
चालतं आम्हाला.
ज्यांना नसेल आवडत त्यावेळी नका बघू, <laughs> ज्यांना नसेल आवडत ते <laughs> नाही, तसं नाही, पण ठीक आहे, आवडतं सगळ्यांना म्हणून आम्ही करतो. आणि असं नाही का दुसऱ्यांसाठी आम्ही येडपण करतो, आम्ही आमच्यासाठी करतो, आम्हाला आवडतंय म्हणून आम्ही करतो. बघूया पिंकूची तयारी कशी होते. मेकअप तर झालाय आता ना, तिचा फुल लुक झाल्यावर ना मी तुम्हाला दाखवते.
इथं पण काहीतरी लावायला पाहिजे, म्हणजे तो तिकडे तिकडे करणार. नको बाबा, परशी देतील बाबा. हे काय करते फेटा फेटा.
रिक्रिएट करतोय
तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे तुमच्या. कोण तू त्यांची मेव मेवणी मेवणी मेवणीचे सन्मान महाराष्ट्राचा फेटा तुमच्या डोक्यावर लागला.
साली. हा. आणि तो पण कोण लावणार
भाग्य.
आणि तो पण कोण लावणार आहे?
आहे? The great Payal Patil
Payal Patil.
स्वतः.
साली. हा म्हणजे मेवणी
भाऊ बोला.
भाऊ. हा? हा?
साली.
साली
अरे
साली
जास्त बोलायला लागले वा हल्ली.
लिसा.
असं असेल तर मग बोलना टाका.
अये सालीचा उलटा लिसा. लिसा.
लिसा, लिसा वहिनी. जर तुम्हाला एवढाच जर बोलायचं असेल ना उलटा सुलटा, तर घरी येत नका जाऊ, तुम्ही तुमच्या घरी राहत जा.
कोण तू?
हा
काय काय कोण?
तो हे एखाद्याला खराब वाटत.
हा ना, बरं की इथंच असतात का काय? यांना काय घरबीर आहे का नाही?
बघू ते पिन. धन्यवाद.
ओ मस्त दिसत रे.
हा, खूप छान दिसतोस.
आताच काय होईल ते, तिथं जायच्या आधी काय होईल ते पण, म्हणून किती टाइम झाला.
इथं इथं येईल ना तुरा, का इथं इथं?
मला नाही माहित
करते ना मी.
या साईडला.
भाऊ.
बसलेलं दिसलं तर मला बोल.
तुला ये साईडला येईल,
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
राईट राईट साईडला.
इथून खोचून इथं असं खोचायचं झालं.
हम्म.
ये साईडला तुरा, ये साईडला का
नाही.
आई का घातला ते घालते आहे.
जिथं नथनी तिथं सगळा.
यांची तयार नाही भाऊ.
हो, भाऊ, आता तुमचा मेंदू हलू पण शकतो, असू नका.
असं नका, नाही तर हलल.
पियो, फिरू नको, ते जास्त नको फिरू, हर्षी घे जरा.
आता तो तसंच करायला लागेल तेव्हा टाईट बसल.
अरे नाही, मोठं केलं का काय फायदा मग?
अरे यार, त्याला फिरू पण नाही.
कशाला काय करू?
आता उशीर झाला तर झालेलाच आहे.
धरू काय तर
नको भाऊ,
नाही उशीर.
आम्ही आम्ही टच
प्लीज.
इथलीच की नंतर घेऊ त्याच्यात करू.
थांब
आम्ही इथले सगळे तू टेन्शन नको घेऊ.
फक्त आता डायरेक्ट तिकडे जायचं तयारी करू.
हे
हे कान बघ हे कान हे हे कान बघ पुरात
बाबा. ए,
अरे नाही,
गेला.
नाही नाही,
का आतच
नको नको,
कान बरोबर.
पाहिजे नाही, चुप.
जास्त नको.
पेटाच बनव नाही तर नाग्या बनव.
हो ना. तू त्याला काल फोनच नाही केला, विसरलो. आता करू.
तुमच्या पाठी तुम्ही जा पुढं.
काय करू सांगा यार.
मी माझी मी उरकून येईल आरामात.
नको सांगू. आता टाकलो बाबा.
मला करायचं नाही आहे एवढं माहिती आहे ना तुम्हाला.
तू मला कमी जाम रील मध्ये. तुला सॅलरी कोणी नाटक करू?
दुष्टू, एक दिवा बघ चल ना नवीन.
मी तुला विचारलं भाऊ, मी चारदा नक्की आठव काय आहे का नाही, तू नंतर करते काय नाही
साऊ विसरली आमची.
दुष्टू.
केला. मी मी पेटाच्या भरोश्यावर होतो. नाही तुम्ही काय
टोकरा भेटते का बघ जा.
मी काय बोलतोय, जर व्हाईट टोपी घेतली तर
काल जाऊन केस सेट तरी केली असती.
हा, व्हाईट टोपी
आवड होईल होतं.
हे ठेवायला.
छान.
उचलाचा पण आहे.
तू उचलाच आहे का? आमचं काम थोडी आहे.
तेवढा सगळा तू उचलाचा, तुझं काम काय आहे? चल.
माझं काय काम आहे?
ए, त्या पारड्या एकावर एक उचल. यो मी घेते.
गाईज, यो असा व्ह्यू हाय आमचा नवघरचा ताला. पिंकू कम्फर्टेबल? पक्की गर्दी आहे.
माहिती आहे. पिंकू, यो पकड एक तांदूळ तुझा. मी परत तुझी आहे हा. ही माझी घे. ती तिच्या हातात.
पाच सहा वाजेपर्यंत दिलं तर चालेल.
पायल बघ, बोर्डन how is how is this, how is this?
काय
येताना बायला बायला बाया सुरी दे, नाईफ दे, चाकू सुरा कुछ भी रहेगा दो.
हं.
त्यामध्ये तर
बघत राहिला. आणि ही अशी अशी सुरी घेऊन राहिली. बोलू काय ना
झाड आहे नो.
साऊ.
ही मुंग्या ती ते कानफटीन दे.
अरे काय रे, मी कधी मारत का तुला?
तुझी सवय नाही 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 नाही. तुझी सवय मला माहित नाही.
जरीची साडी नेसून गौरी, नाही नाही, जरीची साडी माझे नावाचं नाही, ते काहीतरी वेगळं होतं र, काहीतरी वेगळं होता.
काय? सारी नेसून गौरी सुंदर.
द गोलगप्पा
चांगलं आलं.
भारी आलंय. साडीचा कलरच जाम भारी वाटते. म्हणजे अशी एवढं भारी वाटतंय ना, आमचा ठाण्याचा लोकेशन एवढं भारी आहे ना, बरोबर आहे ना?
तू पण करायचं ना आज लुक, मारायचे ना वाड्याला फेऱ्या.
मेंटल पण खरंच जाम भारी आहे लोकेशन, भारी आहे रे. हापापले नुसते खावाला.
जेवण जेवलं नाही, एवढा आंबट आहे ना,
पिंकू लुचुक
मारायला काय तू
डोक्यात गेलं
लुचुक लुचुक लुचुक.
शंभर मारू शकतो.
एक परडी घ्यायचं.
वो चला, वन टू थ्री स्टार्ट.
झाडाचे रोप.
जरीची साडी नेसून कौरी सुंदर दिसशील ग माझे ग.
जरीची साडी नेसून गौरी सुंदर दिसशील माझे नावाचा फेरा तू वराला मारशील गो. लाजा आर I P.
पण इतका फेरता
लय सुंदर.
ओ शिट,
हवेच्या दिशेने
चावा मारत नाही घेतलं यार. खा, सांग सगळ्यांना का तुम्ही खाला.
मी नाही खाला.
इकडं ही बाटा खाते.
तीच खाते हावरी.
हम्म किती फळ आहेत.
उपाय उपास धराचा काय करता? चांगला नवरा भेटला तुला, चांगला नवरा भेटला.
आम्ही आता बटर नान आणि चिकन खाणार आहोत.
तुझ्या लाज वाटते का तुला लाज?
आम्हाला याने आणला, यो आणणार आहे.
हम्म
आता बोल, आता बोल.
तू पोरी हा
हे बघ, लग्न झाल्यानंतर उपास धराची सर.
मग काय?
किती धरणार असते माहितीये?
आमची झाली डील.
पापी.
पिंकू पायल जिच्याशी लग्न करणार आहे ना, त्याचा कोणता तरी काकाचा पोऱ्या किंवा सक्का पोऱ्या बघणार आहे ना, माझा उरकून टाक.
भाऊच
दोघी एकाच घरात, मग वाटोला ते घरात.
चालेल. वाटोला करणं हा जन्म
आणि आणि तो नवरा आहे ना, मिळला नाही ना, म्हणजे आपले सगळे ग्रुपमध्ये का म्हणजे असा आपल्या आला ना, आपण त्याला बोलायचा मिल मिल पहिला यांच्याशी मिल, नाहीतर त्याला डिवोर्स.
एका गावांचा तरी बघ.
नाही मिळलंच आहे तो.
नाहीतर
पिंकून
नाहीतर गावांचा बघायला लागेल.
हा हा
म्हणजे तिच्या गावांचा बघायला लागेल ग,
मला वाटलं आपल्या
नको,
किंवा शेजारी.
गावांचा.
एकच घरांचा. मला तुला बघायला लागेल का पायल बरोबरच ना.
वाटवला ते घरात.
मग माझा जर काम काम करायचं असलं तर मग मी तुला फोन करीन ना, माझं मग काम कोण करल? ओ आ,
ना आणि माझं काही काम असेल तर मीच करेन.
हा
ओके.
गाईस, तर दुपारचे दोन तीन वाजले असते, दोन वाजले असतील ना,
तीन
तीन वाजले आणि आम्हाला तिकडनं एवढी भूक लागली, कारण की मम्मीचा, साऊचा, रिधिताईचा, म्हणजे ते मॅरिड आहेत ना, मग त्यांना उपास आहे आणि आम्हाला उपास नाही आहे. तर मम्मी बोलत होती भाजीच खा, पण आमच्या पोटात भाजी जाणं म्हणजे शक्य नाही आहे. त्याच्यामुळे मग आम्ही येताना ना मग चिकन आणला आणि मग आम्ही पकोडे बनवते आता आणि ऑर्डर दिली बटर चिकन आणि
दोन राईस, फ्राईड राईस.
हा अशी ऑर्डर. मम्मी आता मम्मी आम्ही जेवायला काय खातोय माहितीये?
हे बाय
डाळ आणि भात,
तुम्ही खाशी उडाला नाही भात काय बनवतात?
चिकन.
केपीटीचा स्पेशल आहे वाटतं.
येस.
Sorry mamma.
आणि त्यामुळे मग आता जामच भूक लागली, मगासपासून भूक लागली.
साबण आणजा ना.
आता मस्त बनवतोय आणि बनवल्यानंतर तुम्हाला दाखवते आम्ही काय काय बनवलंय.
माझा तुम्ही साबण आणा.
इथं आहे
आणि परत संध्याकाळचा पण काहीतरी प्लॅन झाला तर झाला, आणि एखादे आमचा उद्याचा पण काहीतरी प्लॅन होईल,
हे चाट मसाला
गुलदस्त्यात गुलदस्त्यात कट कट.
पण लय मजा येईल. जर तो प्लॅन सक्सेस झाला ना तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तर लयच मजा येईल. तर बघूया कसं काय होतंय. पहिला आम्ही आता जेवून घेतोय, मम्मीच्या शिव्या खातोय.
उद्याचा झालाय सक्सेस.
मम्मी का आली चिडचिडी झालीस?
चिडचिड.
नुसती बोलत असतोस काही ना काय, एवढं ऐकून घेवायचं नाही, आधीच सांगताय. मी पण तुझीच पोर आहे, तुझ्यापेक्षा वरची आहे, समजला ना?
कसला तो कसला तो लावलास माझे माझा वतला सगळा मेकअप.
काय मेकअपचा नाही बोलत आहे मी, मी
फाउंडेशन फाउंडेशन वत्त कुठं? इथं वत्त, इथं आपले लाईट येतात, इथं इथं
माझा बघ.
इथं इकडं सगळं बेस येऊन
अरे कामाला
नाही, पण पण मी मेकअपचा नाही बोलत आहे.
इथं थांबलेला.
ही हल्ली कटकट करते ना त्याच्यावरून.
चिडचिड करायला लागली ना, फोन डायरेक्ट तिच्या समोर करायचा, बरोबर गप होणार.
पण मी तुला सांगतोय का तू चिडचिड करतोस ठीक आहे, पण मी तुझ्यापेक्षा पण वरची आहे. मी अजून आवाज चढवलाय नाही कुठं.
वारे वा.
वारे वा, समजला का? हा,
तुझा आवाज काय चढेल?
तुझा आवाज काय चढवला माझ्या सामने?
काय आवाज येईल तुझा?
बा बा बा.
चिडचिड.
बघूया, आम्ही जेवून घेतोय आणि मग नंतर दाखवतोय कसा काय आहे. वाव,
मस्त बनव काहीतरी, बरा
If you want.
म्हणजे चिकनच बनवतोय र.
फ्रेश वाटेल. बनवा मस्त, आम्हाला हाट्या ठेवते उकडत.
ओके, उपास आहेत त्यांची. मम्मी मी पुढल्या वर्षीपासून का त्याच्या पुढल्या वर्षीपासून का त्याचे,
तू कर चार पाच वर्ष आराम काय चालले येण्याच्या.
म्हणजे आम्ही तिथं गेलतो ना वाडाची, तर तिथं बायका बोलत होत्या, पायल पुढल्या वर्षी ये हा तू. मी बोलला हा ठीक आहे. यो यार, पण कधी बंद व्हायचं आणि कधी चालू व्हायचं माझं यार. जाऊ दे, चला जेवतोय आणि मग नंतर दाखवते कसं काय होतंय.
आणि हे चाट मसाला टाकला, दिसत नाही.
टाकला. मसाला तर काय टिपला का?
हसायचा नाही, ॲटिट्यूड.
कसा?
उपवास आहे आणि हे प्रकार करताय तुम्ही, हे ही खेळत आहे.
सांगते कोण लग्न करायला.
पुढल्या वर्षीपासून कोण खाणार नाही?
मी पण
तर तू तर तू इकडे बघ फक्त, असं नाही आबा.
मी हे सगळं माणसांच्या काळजीपोटी बोलते.
हे बघ.
आणि उद्या माणसांची ओढ लागली
ती येत नाही खाली.
येत.
आणि माणसापासून अमोल तुटला तर ही ही, ही, पाय ही शपथ
अगं.
जा जा, आम्ही जेवून घेतो जा.
के जी एफ ची पोस्ट दिलंय.
पाय बघ. ताट मसाला टाक.
अ पाय बो पाय बो काय?
बाबा पाय बघ.
अ इथून साडीच दिसते मला, लय डेंजर वाटतंय.
खाली या ना.
आम्ही सारे खवय्ये.
टिपटे तीन प्लेट मस्त असं हे कर. कसं वाढू?
गाईज, दरवेळी मी ब्लॉग असा एंड नाही करत, पण यावेळी एंड करते मस्तपैकी. यांचा झाला सगळा आवरून झाला. जवळजवळ पाच वाजायला आलं तरी पिंकू आमची अजून तशीच आहे. आणि आता ती मस्त असं चेंज वगैरे करते. मजा आली, जाम मजा केली. म्हणजे काढलेत व्हिडिओ, पण ते मी टाकणार नाही, कारण की जाम बेकार इयर पण केला ना साऊ.
टाक ना.
नाही नाही नाही, तेवढी इज्जत नाही घालवायची.
बोलू तर काय,
मज्जा नाही मग येणार ब्लॉगला, मज्जा नाही.
नाही र, अरे लय इज्जत घालवायला लागलो ना स्वतःची. नको.
पण अशीच आहो साधी,
हा साधी.
साधीच आहो आपण मग.
ए दोस्त, ए दोस्त, उठ.
तर ब्लॉग आता एंड करते आणि भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या पण बाहेर जायचा प्लॅन आहे आमच्या सगळ्यांचा. जर झाला सक्सेस तर नक्की ब्लॉग बनवीन आणि असेच ब्लॉग बघत राहा. मला माहिती आहे तुम्हाला सर्वांना आमचे ब्लॉग आवडतात, असंच प्रेम देत राहा. चला बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.